प्रत्येक इथं असं हे करा. एकदा लांबून घ्यायचं, पुन्हा जवळून असं.
पाणी प्यायला व्यवस्थित बाटली गावातून.
साहेब, बोला की. हां, हो हो, फक्त आम्हाला काय सांगा, कुठून आणलं तेवढं सांगा फक्त.
पाणी तरी नाही बाटली गावात.
आणि हो, पाणी चांगला
बिसलेरी गावातून साहेब. बिसलेरी
सर्व द्या, आणते साहेब.
तुला तर होतच आहे की. टाकायचं ते हांजेवरचं एक एक खरवस.
पलीकडे चौदा बाजू आणतो बिसलेरी गावात.
हा.
त्याच्या पेंटच्या पैसे म्हणजे
काय आणायचं?
तुला पाणी प्यायला.
माणसं ना काय?
माणसं नाही.
हो का?
आज वाशी तालुका पिंपळगाव लिंगी येथे आम्हाला एक माहिती मिळाली होती की विनापरवाना खत एका ठिकाणी साठा करून ठेवलेला आहे. त्यानुसार कृषी विभागाचं जे जिल्हास्तरीय भरारी पथक आहे, त्याचप्रमाणे तालुकास्तरीय भरारी पथक आहे, यांना सूचना दिल्यानुसार त्या ठिकाणी एकूण 457 बॅग, जवळजवळ 20 मेट्रिक टनपर्यंतचं वजन असलेले खत जे विनापरवाना होतं ते आढळून आलं. त्याच्यानुसार आम्ही भारतीय न्याय संहिता, त्याचप्रमाणे खत नियंत्रण आदेश 1985, जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 याप्रमाणे दोघांवर वाशी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे.